छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णव जयंती, या जयंतीचे साक्षीदार होण्याकरता प्रत्येक शिवभक्तांनी, प्रत्येक जिजाऊच्या रणरागिणींनी, प्रत्येक शिवरायांच्या मावळ्यांनी या देखण्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. आपला सर्वांना शिवरायांची आण आहे की ज्या शिवरायांनी वयाच्या पन्नासाव्या वर्षामध्ये तीनशे त्रेपन्न गडकोट किल्ले उभे केले, सगळ्या जुलमी सत्ता उलटवून टाकल्या, अशा या महाराष्ट्राच्या महापराक्रमी परमप्रतापी छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती अभूतपूर्व, अद्वितीय आणि प्रत्येकाच्या स्मरणात राहावी अशी ही जयंती साजरी होत आहे. मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की या जयंतीच्या सगळ्याच कार्यक्रमाला एक मावळा म्हणून आपण हजर राहा, आपल्या रणरागिणीसह हजर राहा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारची जयंती आपल्या सर्वांच्या साक्षीने साजरी होणार आहे. भविष्य तर आपण भविष्यात तर मोठी याच्यापेक्षा करूच, पण ही देखील इतिहासाचा दखल घेईल की एवढी मोठी जयंती या शहरामध्ये साजरी झाली आणि घराघरातून बच्चा बच्चा, म्हातारा माणूसापासून, पत्नीपासून तर मुलापर्यंत सगळेजण या जयंतीमध्ये सहभागी होतील आणि आपण व्हावं असं आवाहन मी आपल्या सर्वांना करीत आहे.